आप देख रहे हैं times 24 news.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बाबुपेठ जुनोना चौकात भरदिवसा दुचाकीस्वार ठार. कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आपचे युवा जिल्हाध्यक्ष आक्रमक. पोलिसांनी आप युवा जिल्हाध्यक्षाची पकडली कॉलर. चंद्रपूर जिल्ह्यात सध्या अपघाताची मालिका सुरू आहे. 2 दिवसात 3 नागरिकांचा मृत्यू तर 5 जण जखमी झाले आहे. या मालिकेत 30 सप्टेंबर रोजी बाबुपेठ भागातील जुनोना मार्गावर 34 वर्षीय इसमाचा एसटी बसच्या धडकेत जागीच मृत्यू झाला. यावेळी जुनोना मार्गावर काही काळ तणावाची स्थिती निर्माण झाली होती. मृतकाच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांनी पुढाकार घेतला होता. मात्र रामनगर पोलीस परिसरात तणावाची स्थिती होऊ नये म्हणून कठोर भूमिका घेत आप नेता राजू कुडे यांचा ठाणेदारांनी कॉलर पकडून त्यांना ताब्यात घेतले. आज सायंकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान राकेश गौतम तेलंग हा आपल्या दुचाकीने घराकडे जात होता. त्यावेळी मार्गावर चारचाकी वाहन थार हे रस्त्यावर उभे होते. अचानक त्या वाहनातील इसमाने दरवाजा उघडला. यामुळे राकेशचे दुचाकीवरील नियंत्रण सुटले असता मागून येणाऱ्या दुचाकी वाहन चालक एसटी बसच्या मागच्या चाकात सापडला. राकेश नावाचा व्यक्ती दुचाकीसह मागच्या चक्क्यात सापडल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. भरदिवसा घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये संताप उसळला आणि त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू केले. अपघाताबाबत माहिती मिळताच आपचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे घटनास्थळी दाखल झाले. मृतकाच्या कुटुंबाला न्याय द्यावा व जुनोना मार्गावर गतिरोधक व्हावे अशी मागणी त्यांनी यावेळी केली. ही घटना घडताच जुनोना मार्गावर नागरिकांची चांगलीच गर्दी केली होती. रामनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलनकर्त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तोडगा निघाला नाही. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने पोलीस निरीक्षक आसिफ रजा यांनी आप जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांची कॉलर पकडत त्यांना धक्काबुक्की करीत ताब्यात घेतले. एखाद्या गुन्हेगाराला नेल्यासारखं पोलिसांनी कृत्य केल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. राजू कुडे म्हणाले की, काही वर्षापूर्वी या मार्गावर बापलेकाचा अपघातात मृत्यू झाला होता. त्या दिवसापासून या मार्गावर गतिरोधकाचे निर्माण व्हावे अशी मागणी करीत आहो. मात्र प्रशासन वेळकाढूपणा करीत असल्याने आज अपघात घडला. राकेश तेलंग नावाचा युवक जागीच ठार झाला. त्याच्या कुटुंबात गरोदर पत्नी, लहान मुलगी, आई व भाऊ आहे. त्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही आंदोलन केले, मात्र पोलिसांनी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करीत मला एखाद्या गुन्हेगारासारखं ताब्यात घेतले, असा आरोप राजू कुडे हे पोलिसांवर करीत आहे.